नमस्कार श्रोते हो, Irablogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत नकळत ह्या कथेचा भाग चौथा, लेखिका सायली जोशी. नीरज, आत ये ना, शिखा आपल्या स्टुडिओचे दार उघडत म्हणाली. नीरज आत आला आणि पाठोपाठ अर्पिताही आली. वा, ब्युटिफुल. अर्पिताची नजर शिखाने शिवलेल्या ड्रेसवर गेली. तिने आजूबाजूला पाहिले. स्टुडिओचा लुक एकदम टिपिकल होता. शिखाने तयार ड्रॉ केलेली डिझाईन्स एका टेबलावर विखुरलेली होती. 3-4 स्टॅच्यू वेगवेगळ्या आणि रंगीबेरंगी कॉस्च्युम्सने नटले होते. कलरफुल पेन्सिल्स, पेन असे साहित्य सगळीकडे पसरले होते. हे सारे पाहून अर्पिता भारावून गेली. हाय शिखा, बऱ्याचदा नीरज बोलत असतो तुझ्याबद्दल, त्यामुळे मी तुला तशी ओळखते, पण प्रत्यक्षात कधी भेट झाली नव्हती आपली. आणि तुझ्या कामाबद्दल मला फारशी माहिती नव्हती ग, पण हे सारं पाहून खूप भारी वाटतंय मला. बाय the way, मी अर्पिता, नीरजची आते बहीण, त्यांच्याच कंपनीत काम करते, अर्पिता उत्साहाने म्हणाली. हाय, शिखा अर्पिताला निहाळत म्हणाली. परवा हीच होती का नीरजसोबत त्या कॅफेत? वाटते तरी तशीच, शिखा मनातल्या मनात म्हणाली. नीरज आणि अर्पिता स्टुडिओ पाहू लागले. तोपर्यंत शिखा डिझाईन सिलेक्ट करू लागली, पण तिचे सगळे लक्ष या दोघांवर होते. किती सुंदर दिसते ही, आणि यांची जोडीही छान दिसते. ही दोघे अशी वागत आणि बोलत आहेत जणू यांचे लग्न ठरले आहे. शिखाच्या मनात विचार तळून गेला. खरंच यांचे लग्न ठरले असेल तर मी आस लावून बसण्यात काय अर्थ आहे? नाहीतरी ती त्या दिवशी नीरजच्या मिठीत किती प्रेमाने विसवली होती. शिखा एकदम भानावर आली. मग त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी प्रेम दिसते ते खरे की खोटे? तिला काहीच कळेनासे झाले. एकदम मस्त आहे स्टुडिओ, मला खूप आवडला. आता माझे ड्रेस शिवण्यासाठी मी इथेच देत जाईन, अर्पिता शिखाच्या शेजारी बसत म्हणाली. हो, आणि आपल्या कंपनीत कापडांची खूप व्हरायटी आहे. तू कधीही येऊन बघू शकतेस तिथे, तुला त्याचा उपयोग होईल. शिवाय आपण अनेक वेगवेगळ्या शोरूमसाठी पुरवठा करत असतो. आमच्या ओळखीचा तुला उपयोग नक्की होईल. अगदी उद्याच ये, मी वाट बघते. आणखी काही वेळ थांबून अर्पिता आणि नीरज तिथून बाहेर पडले.
दुसऱ्या दिवशी शिखा कंपनीत पोहोचली, पण आत जायचे तिचे धाडस होत नव्हते. आत जावे की न जावे या विचारात शिखाने कंपनीच्या बाहेर 2-3 फेऱ्या मारल्या. मॅडम, आत जायचे आहे की अशाच फेऱ्या मारणार आहात? तिथला वॉचमन गेटवर हातातली काठी आपटत म्हणाला. हां, जायचे तर आहे. मला अर्पिता मॅमना भेटायचे आहे, शिखा पटकन म्हणाली. वॉचमनने एका वहीत तिचे नाव, नंबर आणि येण्याची वेळ लिहून घेऊन तिला आत पाठवले. रिसेप्शनिस्टनी केबिन दाखवल्याप्रमाणे शिखा अर्पिताच्या केबिनमध्ये आली. ओ हाय, आलीस तू? ये ना आत. माझ्याकडे फारसा वेळ नाही, पण मी तुला काही ओळखी करून देईन. इथून पुढे तू त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कर, तुझे काम होऊन जाईल. अर्पिताने मॅनेजरला आत बोलावले आणि शिखाची ओळख करून दिली. मीटिंगला अजून थोडा वेळ आहे, तोपर्यंत एक कॉफी? अर्पिता शिखाला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. एक विचारू? आपल्या पुढ्यात आलेल्या कॉफीचा मग हातात घेत शिखा म्हणाली. हो, पण जरा लवकर. अर्पिता, तुझं आणि नीरजचं लग्न ठरलं आहे का? म्हणजे मी फक्त एक क्युरियासिटी म्हणून विचारलं. मागे एकदा तुम्हा दोघांना मी कॅफेत पाहिलं होतं, पण काही कारणाने मी तुमच्यासमोर आले नाही. शिखा जरा घाबरतच म्हणाली. हो का? म्हणजे लग्न ठरलं नाही अजून, पण ठरण्याची शक्यता आहे का ग? शिखा, मी म्हटल्याप्रमाणे माझ्या लग्नाचे ड्रेसेसचे कॉन्ट्रॅक्ट तुलाच देणार आहे. Don't worry, Arpita शिखाचा अंदाज घेत म्हणाली. अच्छा, असं आहे तर. पण मी निघते आता, तुलाही मीटिंगला जायला उशीर होईल आणि मलाही घरी जायचं आहे. चल, भेटू पुन्हा कधीतरी. शिखा गडबडीने आपली बॅग उचलून बाहेर आली. आपल्या डोळ्यातलं पाणी कुणाला दिसू नये म्हणून तिने डोळ्यावर गॉगल चढवला. अगं, कॉफी राहिली तशीच. अर्पिताने शिखाला हाक मारली, पण अगदी हळू आवाजात, कारण नीरजने तिला पाहिला तर उगीच घोळ नको आणि शिखाचा झालेला गैरसमज तसाच राहावा म्हणून. अर्पिता ती येऊन गेल्याचे नीरजला सांगणारही नव्हती. मीटिंगला जाण्याआधी अर्पिताने मॅनेजरला बोलावले. आत्ता जी मुलगी येऊन गेली ना, ती इकडे आली होती हे कोणाला कळता कामा नये, अगदी नीरजला सुद्धा.
इकडे नीरज शिखाची वाट पाहत होता. आज येणार होती ती. आता कंपनी बंद व्हायची वेळ आली. एव्हाना यायला हवी होती. नीरज, चलायचे का? अर्पिता कॅबिनमध्ये येत म्हणाली. तू हो पुढे, मी येतोच. नीरजने शिखाला फोन लावला. रिंग वाजत होती, पण ती फोन उचलत नव्हती. कामात असेल म्हणून त्याने फोन ठेवून दिला. येतो आहेस ना? मी थांबली आहे. अर्पिता नीरजच्या हालचाली न्याहाळत होती. कोणाला फोन करतो आहेस? शिखाला? हो. ती नाही उचलणार फोन आता. अर्पिताच्या तोंडून निघून गेलं. म्हणजे? अरे असंच म्हणाले मी, अर्पिता सावरून घेत म्हणाली. नीरज, आता तू शिखाला विसरण्याची तयारी कर. माझा युगो कुठे ना कुठे तू आणि तिनेही दुखावला आहेस. शिखा यार, कधीचा फोन करतो आहे मी, उचल ना फोन. नीरज गेले 2 दिवस शिखाला फोन करत होता, पण ती उचलत नव्हती. अरे, शिखाला कधी भेटवणार आहेस? आम्ही वाट पाहतो आहोत तिची, सुमेधाताई नीरजला म्हणाल्या. आई, ती इथे यायला माझा फोन तर उचलायला हवी ना? गेले 2 दिवस ती मॉर्निंग वॉकला देखील आली नाही. काय समजायचे मी? बरं, काही कारण असेल तर स्पष्ट सांगायचे किंवा कळवायचे तरी. असं अचानक गायब होण्याचा अर्थ तरी काय? तिच्यापेक्षा आपली अर्पिता बरी. सतत माझ्या मागे पुढे करते, माझी काळजी करते, नीरज तावातावाने म्हणाला. अरे असेल काहीतरी प्रॉब्लेम, पण शिखा तशी गोड मुलगी आहे मामी. मी भेटले आहे ना तिला. पण थोडीशी शांत, धीरगंभीर वाटते इतकंच. अर्पिताने आत येत नीरजकडे एक नजर टाकली. तो अस्वस्थ वाटत होता. त्याचा चेहरा पाहून अर्पिताला कसं तरीच झालं. हे मी का करते आहे? नीरज खुश असावा म्हणून की तो फक्त माझा असावा म्हणून? पण शिखाचा गैरसमज झाला आहे तो मी दूर करायला नको होता. तो वाढावा म्हणून मी त्याला खतपाणी का घातलं? इतकी स्वार्थी कशी वागू शकते मी? पण माझे प्रेम आहेच नीरजवर, ते नाकारता येत नाही. त्यासाठी थोडं स्वार्थी झालं तर काय हरकत आहे? असो, म्हणतात ना, प्रेमात आणि युद्धात सारं काही क्षम्य असतं.
अर्पिताने आपल्या मनातला गोंधळ झटकून टाकला. पुढच्या 4 दिवसात नीरजला कामातून उसंत मिळाली नाही. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो शिखाला फोन करत होता, पण अजूनही ती फोन उचलत नव्हती. तिची आठवण त्याला खूप अस्वस्थ करत होती. तिचे लग्न तर ठरले नसेल ना? आणि हे तिला सांगायला अवघड वाटत असेल की तिच्या घरी काही प्रॉब्लेम झाला असेल? काहीही झालं तरी आज शिखाच्या घरी जायचं असं नीरजने ठरवून टाकलं. रात्री उशिरा नीरज शिखाच्या घरी आला, पण घरी कोणीच नव्हतं. दिवसभर कामाचा क्षीण, शिवाय डोक्यात येणाऱ्या भरमसाठ विचारांनी त्याचं डोकं दुखू लागलं. त्याचे पाय आपोआप नेहमीच्या कॅफेकडे वळले. कॅफेत कोणीच नव्हतं. त्याला उगीचच वाटलं आपल्यासोबत अर्पिता हवी होती म्हणून. एक हॉट कॉफी त्याने बसल्या जागेवरून ऑर्डर दिली. काही वेळात कॉफी पिऊन तो काउंटरवर आला. पैसे पेड करून तो जायला निघणार इतक्यात शिखा गडबडीने आत आली. दादा, निघायचे का? वहिनी गाडीत वाट पाहते आहे आणि आईबाबांचा फोन आला होता. पोहोचले ते मावशीकडे. तू इथे काय करते आहेस? अचानक शिखाला समोर पाहून नीरज गोंधळला. काही न बोलता शिखाने कॅफेच्या नावाची पाटी दाखवली. मार्तंडच कॅफे. नीरज आश्चर्याने म्हणाला, तुमचा कॅफे? हा दादाचा कॅफे आहे. पण आज इथे तू एकटा कसा काय? अर्पिता नाही आली? नाही म्हणजे तिला कोल्ड कॉफी आवडते आणि तुला हॉट. हो ना? ते जाऊ दे, पुढच्या वेळी येताना तिला नक्की घेऊन ये. शिखा जाण्याची तयारी करू लागली. थांब शिखा, मला बोलायचं आहे तुझ्याशी. गेले कित्येक दिवस मी रोज फोन करतो आहे तुला, पण तू फोन उचलत नाहीस की पुन्हा करत नाहीस. तू मला टाळते आहेस हे मात्र नक्की, पण याचं कारण मला कळायला हवं शिखा. खूप मिस केलं मी यार तुला, खूप. का टाळते आहेस मला? बोल प्लीज. नीरज, ते तू तुझ्या होणाऱ्या बायकोला विचार. शिखा, म्हणजे? मी समजलं नाही. नीरजला तिच्या बोलण्याचा अर्थ कळेना. अरे असा काय पाहतो आहेस? अर्पिता तुझी होणारी बायको आहे ना? मी चुकून आले रे तुमच्या दोघांमध्ये. पहिल्याच भेटीस तू मला आवडलास नीरज. मग हळूहळू आपल्यात छान मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे मला कळलंच नाही. नकळत माझा तुझ्यावर जीव जडला. मला वाटायचं कदाचित तुझंही माझ्यावर तितकंच प्रेम असावं.
त्या दिवशी मी तुमच्या कंपनीत आले होते तेव्हा माझी अर्पिताशी भेट झाली आणि तिनेच मला तुमच्या लग्नाबद्दल सांगितले. मग त्या दिवसापासून ठरवले, आता तुझ्या फोनला उत्तर द्यायचे नाही की पुन्हा तुला भेटायचे नाही. पण योगायोग बघ ना, आज आपली भेट झाली. शिखा मनापासून बोलत होती. तिचं हे बोलणं ऐकून नीरजला आनंद झाला आणि रागही आला. शिखा, नकळत आज तू मला खूप काही सांगून गेलीस, नीरज शिखाच्या जवळ येत म्हणाला. पण तू कंपनीत केव्हा आली होतीस? मी येऊन गेल्याचे अर्पिताने सांगितलं नाही का तुला? माझं म्हणणं खोटं वाटत असेल तर तुमच्या मॅनेजरांना विचार, किंवा तुमच्या गेटवरच्या वॉचमनने माझं नाव आणि नंबर लिहून घेतले होते, त्यालाही तू विचारू शकतोस. शिखा, मुळीच नाही. या बाबतीत अर्पिताचे आणि माझे काहीच बोलणे झाले नाही. आणखी एक म्हणजे आमचं लग्न कधी ठरले नव्हते आणि ठरणारही नाही, कारण माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे शिखा, खूप मनापासून. नीरज शिखाचा हात हातात घेऊन म्हणाला. हे तू काय बोलतो आहेस? तुला तरी कळते आहे का? शिखा आपला हात सोडवून घेत म्हणाली. हो, सगळं कळतंय मला. तुझा गैरसमज झाला आहे शिखा, किंवा तो करून दिला गेला आहे. या बाबतीत मी अर्पिताला जाब विचारेनच, पण त्याआधी मला तुझं उत्तर हवं आहे. तू माझ्याशी लग्न करशील? नीरज. इतक्यात शिखाचा दादा आला. निघायचे ना? क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.